जटायूचा पराक्रम, सीतेच्या रक्षणासाठी दिलेला त्याग. संपूर्ण अरण्य हळुवार निळसर प्रकाशाने न्हाललेले होते, जणू सूर्याच्या शेवटच्या किरणांनी प्रत्येक पान, प्रत्येक फांदी आणि प्रत्येक झाडावर सोनसळी छटा पसरवली होती. पक्ष्यांचे किलबिल आकाशात वादळासारखे गुंजत होते आणि त्यांचे गाणे जंगलातल्या शांततेत एक मधुर संगीत घालत होतं. हवेत हलके वारे वाहत होते, ज्यामुळे झाडांच्या पानांची सावळसर हालचाल दिसत होती आणि वाऱ्याच्या हलक्या स्पर्शाने हृदयाला एक अप्रतिम शीतलता मिळत होती. जंगलात सजीवतेचा हा अविस्मरणीय आनंद अनुभवायला मिळत होता. पण या शांततेच्या पार्श्वभूमीवर काहीतरी गडद, भयकारक आणि अनपेक्षित होते. जंगलाच्या कोपऱ्यातून दूर राक्षसांचा महान अधिपती लंकाधिपती रावण आपल्या घातक योजनेत गुंतला होता. त्याच्या मनात अहंकार, महत्वाकांक्षा आणि चालाकी एकत्र मिसळलेली होती आणि तो पुढील काळात घडणाऱ्या घातक घटनांसाठी तयारी करत होता. रावणाची उपस्थिती जणू या अद्भुत शांत जंगलात एक अदृश्य तणाव निर्माण करत होती, जिथे निसर्गाची सौंदर्य आणि राक्षसाचा वर्चस्व एकत्र येऊन आगामी संघर्षाचे संकेत देत होते. लंकेच्या सुवर्णमहालात रावणाने आपली रणनीती आखली होती. त्याच्या मनात एकच विचार घुमत होता, रामाच्या पत्नी सीतेला हरवून आणणे, ज्यामुळे त्याच्यावर आणि पांडवांवर संपूर्ण वर्चस्व मिळेल. रावणाच्या मनातील अहंकार आणि महत्वाकांक्षा इतकी प्रचंड होती की त्याला नैतिकतेची किंवा धर्माची पर्वा नव्हती. त्याच्या दृष्टीने हा एक विजयाचा मार्ग होता, ज्यात तो सर्व मर्यादा मोडण्यास तयार होता. परंतु या घातक योजनेच्या पार्श्वभूमीवर राम आणि सीतेच्या रक्षणासाठी अनेक वीर जागृत होते. अरण्याच्या गर्द जंगलातून ते सावधपणे आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवत होते, तर आकाशातून काही आकाशी योद्धे त्यांच्या शक्तीने देखरेख करत होते. रावणाच्या भयंकर योजनेच्या विरोधात ही सुरक्षा जणू एक अदृश्य कवच तयार करत होती, ज्यामुळे प्रत्येक हालचाल आणि निर्णयाचे परिणाम अधिक तीव्र आणि महत्त्वाचे ठरत होते. ही लढाई फक्त भौतिक नव्हे, तर मानसिक आणि नैतिक संघर्षाचीही तयारी होती. त्या जंगलात एक प्राचीन आणि पराक्रमी पक्षी उडत होता, जटायू. जटायू केवळ पक्षी नव्हे, तर धर्म, न्याय आणि निष्ठेचे प्रतीक होते. त्याची उंच उडी, प्रचंड शक्ती आणि अनुभव इतके भव्य होते की तरुण योद्ध्यांनाही तो लाजवणारा ठरायचा. अनेक दशकांपासून जटायूने मानव आणि देव यांच्या संघर्षात मदत केली होती, संकटात फसलेल्या निष्पापांचं रक्षण केले होते आणि अधर्माच्या विरोधात उभे राहिले होते. पण आज त्याची परीक्षा सर्वात कठीण होती. रावणाने सीतेचा अपहरण केलेला होता आणि जटायूला हा अन्याय थांबवणे आवश्यक होते. त्याच्या नितळ हृदयात धर्माचे तेज भरले होते. त्याने ठरवले की कोणतीही भीती, थकवा किंवा शत्रूची ताकद त्याला न्यायासाठी उभे राहण्यापासून थांबवू शकणार नाही. जटायूचं धैर्य, त्याची निष्ठा आणि अनुभव आज या संकटात निर्णायक ठरणार होते, कारण त्याला समजले की प्रत्येक क्षण हे धर्मासाठी लढायचे एक सुवर्ण संधी आहे. सीता रावणाच्या रथात बेदम बंदिस्त होती. तिच्या डोळ्यात भीती आणि वेदना एकत्र उमटत होत्या. रावणाने रथ झेपावून आकाशात उडवला. जंगलाच्या माथ्यावरून वर जाताना सीतेला धरलेले पाहून जटायूचा हृदय धडधडू लागला. त्याच्या मनात एक वेदना आणि संतापाचं मिश्रण उमटले. त्याने लगेच आपले विशाल पंख पसरवले आणि आकाशात झेप घेतली. त्याची नजर रावणावर अडकली होती आणि प्रत्येक श्वासात त्याचा निर्धार झळकत होता. जटायू जाणत होता की आज त्याच्यावरच धर्माचे रक्षण अवलंबून आहे. त्याचा आत्मा दृढ आणि निश्चयी झाला. तो रावणाला थांबवून सीतेला वाचवण्यासाठी कोणतीही शहाणपण किंवा बलिदान करण्यास तयार होता. रावण जटायूला पाहून थोडा आश्चर्यचकित झाला, पण त्याचा अहंकार त्याला थांबू दिला नाही. त्याने गर्जना केली आणि रथ अधिक वेगाने उचलला, जणू आकाश फाटेल असे वाटत होते. जटायू मात्र घाबरला नाही. तो आपली धैर्यशीलता आणि शक्ती पूर्णपणे वापरत रावणावर हल्ला करत होता. त्याच्या जबरदस्त निळसर चोचीनं रथाच्या बाजूला, चाकांवर आणि रावणाच्या हातावर प्रहार केला, ज्यामुळे राक्षसाचा संतुलन बिघडत होता. जटायूच्या या साहसाने रावण थोडा थांबला, पण त्याचा अहंकार आणि क्रोध अजूनही कायम होता. हा संघर्ष फक्त भौतिक बलाचा नव्हता, तर धर्म आणि अधर्माचा प्रतीक म्हणून उभा होता. जटायूने प्रत्येक प्रहारात धर्माचे रक्षण करण्याचा निश्चय दर्शवला आणि त्याची ताकद, धैर्य आणि ध्येय निश्चित असल्याचे रणांगणात स्पष्ट झाले. जटायूने रावणाला गंभीर स्वरात चेतावणी दिली, हे राक्षस, तुमचा अहंकार आणि अन्याय अनेकांचे प्राण आणि सुख नष्ट करेल. सीतेवर अन्याय करणे थांबवा, अन्यथा तुमचा पराभव अवश्य होईल. पण रावणाने त्याच्या शब्दांकडे दुर्लक्ष केले. त्याच्या डोळ्यात तिरस्काराचा निळसर प्रकाश होता. रावणाने आपला भव्य रथ आणखी वर उचलला, जणू आकाश फाटेल असे, आणि जटायूमध्ये थेट आक्रमण केले. जटायूने आपल्या जबरदस्त ताकदीने त्याचा विरोध करण्याचा प्रयत्न केला, परंतु रावणाचा क्रोध आणि अहंकार इतका प्रचंड होता की रणांगणात भयंकर तणाव निर्माण झाला. हा संघर्ष धर्म आणि अधर्माच्या लढाईसारखा भव्य दिसत होता. जटायूने अखंड धैर्य दाखवून रावणाच्या राक्षसी आक्रमणाचा सामना केला. त्याने आपल्या विशाल पंखांचा उपयोग करून हवेत झेप घेतली. राक्षसाच्या डोळ्यात भीती निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जणू आकाशावरून निसर्गाची ताकद येत आहे. त्याच्या जोरदार प्रहारांमुळे रावण काही क्षण थांबला, ज्यामुळे सीतेला लांबून पाहण्याची संधी मिळाली. पण राक्षसाची शक्ती अपार आणि भीषण होती. त्यामुळे जटायूच्या शरीरावर प्रहार लागले. त्याच्या चोच, पंख आणि अंगावर रक्त शिरले, परंतु त्याने हार मानली नाही. त्याचे धैर्य आणि आत्मबल त्याच्या वीरतेचा प्रत्यय देत होते. जरी तो जखमी झाला असला तरी धर्मासाठी लढण्याचा त्याचा निर्धार अखंड होता. जटायूच्या मनात निश्चय चिरंतन होता, अधर्म जिंकावा आणि अन्याय थांबवावा. त्याला जाणवले की हा संघर्ष फक्त सीतेसाठी नाही, तर संपूर्ण मानवतेसाठी आहे. त्याने ठरवले की जरी त्याचा प्राण गेला तरी सीतेला वाचवण्याचा प्रयत्न कधीही थांबवणार नाही. जटायूने रावणाच्या प्रचंड शक्तीला सामना करत रथ थांबवण्याचा निष्कंटक प्रयत्न केला. त्याचा मनोबल आणि धैर्य अविश्वसनीय होते. प्रत्येक प्रहार आणि टोकाची ताकद वापरून त्याने राक्षसाला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु रावणाच्या जादू आणि प्रचंड शक्तीच्या विरोधात जटायूचा संघर्ष अपुरा ठरला. अखेरीस त्याचा विशाल देह जोरदार खाली कोसळला. जंगलात एक शांतता पसरली. तरीही जटायूने त्याच्या प्राणाचा सर्वोच्च बलिदान दिले. अधर्म आणि न्यायासाठी केलेला त्याचा पराक्रम अमर झाला. त्याची शौर्यकथा आणि निस्वार्थ वीरता पुढील पिढ्यांसाठी प्रेरणास्त्रोत ठरली. राम आणि लक्ष्मण हे जटायूच्या शौर्यपूर्ण पराक्रमाचे साक्षीदार होते. जटायूने आपले प्राण अर्पण करत रावणाला थांबवण्याचा अद्वितीय प्रयत्न केला होता आणि या बलिदानाने रामाच्या हृदयात दुःख आणि कृतज्ञता एकत्रित झाली. त्यांना उमगले की जटायूची निष्ठा, धैर्य आणि न्यायासाठी केलेले शौर्य अमर आहे. रामाने त्याच्या मृतदेहावर श्रद्धांजली अर्पित केली, त्याच्या शौर्याचा सन्मान केला आणि त्याच्या निस्वार्थ वीरतेला पवित्र मान दिला. जटायूचा हा बलिदान केवळ एका पक्षासाठी नव्हे, तर धर्म आणि न्यायासाठी झालेला अद्भुत उदाहरण ठरला, ज्याने रामाला रावणाविरुद्ध पुढे जाण्याची प्रेरणा दिली. जटायूच्या बलिदानामुळे केवळ सीतेला वाचवण्यासाठी थोडा वेळ मिळाला नाही, तर संपूर्ण धर्मसंघर्षात एक आदर्श उदाहरण तयार झाले. त्याच्या निस्वार्थ शौर्यामुळे रामाला रावणाविरुद्ध योग्य धोरण आखण्याची स्पष्ट दिशा मिळाली. जटायूने आपले प्राण धोक्यात टाकले, तरी धर्म आणि न्यायासाठी मागे हटले नाही. त्याची निष्ठा, प्रेम आणि धैर्य यामुळे रणांगणात एक अमर संदेश पसरला. खरं बल म्हणजे निस्वार्थतेत आणि धर्मासाठी केलेल्या संघर्षात असतं. जटायूच्या या पराक्रमातून आपल्याला हे शिकायला मिळते की जीवनात वळण येतात, पण सत्य आणि न्यायासाठी उभे राहणं हेच खरे सामर्थ्य आहे. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.